उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
महावितरण कंपनीच्या प्रस्तावित वीजदरवाढ व जाचक अष्टी अटीविरोधात धुळे शहरातील I am hall येथे व्यापारी संघटनांनी पत्रकार परिषद घेऊन तीव्र नाराजी व्यक्त केली. महावितरणने पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी घेतलेल्या पुनरावलोकन निर्णयामुळे लघु उद्योग, व्यापारी आणि एम एस एम ई क्षेत्रावर मोठा आर्थिक भार पडणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. यावेळी व्यापाऱ्यांसह अनेक कंपनीचे अधिकारी उपस्थित होते व वीज दरवाढीचा निषेध देखील करण्यात आला. महावितरणचे मुख्यमंत्री व जनतेशी दिशाभूल करणारी नियमावली लागू केली असून त्यामुळे व्यापारी वर्ग संभ्रमात पडला आहे, असे यावेळी सांगण्यात आले. पत्रकार परिषदेत व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीन बंग यांनी माध्यमांशी संवाद साधून सविस्तर माहिती दिली.
एम ई आर सीने तीस जून रोजी एक अध्यादेश काढून सोलर एनर्जीबाबत जो काही बदल नि जाहीर केलेला आहे, त्या निषेधार्थ All India Solar Energy Renewable असोसिएशनने दोन जुलै रोजी मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक दावा दाखल केलेला आहे. त्यांच्या घेतलेल्या निर्णयाच्या विरुद्ध चौदा तारखेपर्यंत मान्य उच्च न्यायालयाने स्थगिती दिलेली आहे आणि या निर्णयामध्ये संध्याकाळी पाच वाजेनंतर कोणत्याही प्रकारे वीज उत्पादन केलेले असले असताना सुद्धा कोणत्याही उद्योगाला, कोणत्याही दहा के व्हीवरच्या ग्राहकांना सूट मिळणार नाही, असा हा अध्यादेश आहे. या अध्यादेश अध्यादेशाच्या निषेधार्थ आज या असोसिएशनकडनं शहरातील सगळ्या विविध व्यापारी आणि औद्योगिक संघटनांनी एकत्र येऊन निषेध नोंदवण्यासाठी आज पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि लवकरच माननीय मुख्यमंत्री महोदय, ऊर्जा मंत्री महोदय यांच्याकडे जाऊन याच्या याबाबत आम्ही आमचा निषेध नोंदवणार आहोत. या निर्णयामुळे संध्याकाळी पाच वाजेनंतर जी काही वीज उत्पादन होणार आहे, ती वीज उत केलेली वीज उत्पादन केलेली वीज उत्पादित केलेली वीज ही स्वस्त दराने महामंडळाला द्यावी लागणार आहे आणि एकूणच या उद्योगामध्ये, व्यापारामध्ये जे दहा केवीच्या वरचे ग्राहक आहेत त्यांना जवळपास तीस ते पस्तीस टक्के वीज बिलामध्ये त्यांची वाढ होणार. पुढची भूमिका सगळ्या असोसिएशनचे एकत्र येऊन जो काही निर्णय घेतला जाईल त्याप्रमाणे निषेध नोंदवण्याचे जे काही विविध मार्ग आहे त्याप्रमाणे निषेध नोंदवणं सुरू राहणार.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.